नमस्कार, INEX ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. 7 एप्रिल 2024 रोजी झालेल्या महाराष्ट्र सेट परीक्षेचा निकाल रखडलेला होता आणि त्यामागचं मुख्य कारण होतं की SEBC आरक्षण लागू करायचं की नाही हा मुद्दा विद्यापीठाने शासनाकडे पाठवला होता आणि शासनाचं पत्र विद्यापीठाला प्राप्त झालेलं नव्हतं. परंतु आता शासनाकडून यासंबंधी निर्णय झालेला आहे आणि महाराष्ट्र सेट 2024ला SEBC आरक्षण लागू करण्यात येईल आणि त्याच्यानुसारच निकाल जाहीर होईल. आपल्या सर्वांना माहीत आहे की SEBC विद्यार्थ्यांची माहिती घेण्यासाठी ऑप्शन फॉर्म सुरू झाले होते, परंतु काही कारणामुळे काही विद्यार्थी त्याच्यामध्ये बदल करू शकले नव्हते. ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन त्यामध्ये पण मुदतवाढ दिलेली आहे. आता 28 जुलै 2024पर्यंत ऑप्शन फॉर्म ॲक्टिव्ह राहतील. म्हणजे जर आपल्याला SEBC category निवडायची असेल तर आपण 28 जुलै 2024पर्यंत कॅटेगरी निवडू शकता आणि 28 जुलैला जेव्हा विद्यापीठाकडे संपूर्ण डेटा कलेक्ट होईल त्याच्यानंतर पुढील जे प्रोसेस असेल निकाल जाहीर करण्यासंदर्भात ती प्रोसेस करण्यात येईल. आता सध्या विद्यापीठाकडून अशी माहिती मिळत आहे की त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये निकाल जाहीर करण्यात येईल. परंतु आपण जो प्रिव्हियस इयरचा आपला अनुभव आहे, सुकाणू समितीची बैठक या सगळ्या ज्या गोष्टी होतात त्याच्यामध्ये कधी 1-2 दिवसाचा पुन्हा विलंब लागू शकतो, परंतु एवढं नक्की की त्याच्यानंतर एका आठवड्यामध्ये नक्की आपला निकाल जाहीर होईल. आता 28 जुलैपर्यंत आपण ऑप्शन फॉर्ममध्ये SEBC कॅटेगरीमध्ये निवड करायची असेल तर आपण निवड करू शकता. खूप दिवसापासून निकाल कधी लागेल हा प्रश्न आपल्या सर्वांच्या मनामध्ये होता, परंतु आता शासनाकडून हा निर्णय झाल्यामुळे मराठा आरक्षण म्हणजे SEBC हे रिझर्वेशन लागू करून निकाल जाहीर होईल. निकाल जुलैच्या एकदम शेवटला किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला लागण्याची शक्यता आहे. 28 जुलै 2024पर्यंत ऑप्शन फॉर्म सुरू असतील आणि त्याच्यानंतर ज्या पुढील प्रोसेस आहेत त्या प्रोसेस करून लवकरच निकाल जाहीर होईल. INEX ACADEMYला आपलं बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभार. धन्यवाद.